खासदार dhananjay mahadik यांनी राज्यसभेत आज रेल्वेशी संबंधित मुद्दे उपस्थित करून सरकारचं लक्ष वेधलं. Kolhapur ते वैभववाडी रेल्वे मार्ग सुरू होणं आवश्यक आहे. त्यामुळे व्यापार, उद्योग आणि पर्यटनाला चालना मिळेल. दीर्घकाळ रेंगाळलेल्या Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्गासाठी निधीची तरतूद करावी, तसंच Kolhapur ते मिरज रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण वेगानं करावं अशी मागणी खासदार mahadik यांनी केली. खासदार dhananjay mahadik यांनी आज राज्यसभेत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना उद्देशून निवेदन केलं. रेल्वेच्या पायाभूत सुविधा वाढवताना Kolhapur शी निगडीत प्रलंबित मुद्द्यांना त्यांनी हात घातला. Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्ग मंजूर आहे, मात्र त्याला गती मिळालेली नाही. व्यापार, कृषी, उद्योग आणि पर्यटनाच्या विकासासाठी Kolhapur कोकणला रेल्वे मार्गानं जोडलं जाणं आवश्यक आहे. त्यासाठी निधीची तरतूद करून तातडीनं Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्ग अस्तित्वात यावा अशी मागणी खासदार mahadik यांनी केली. तसंच Kolhapur ते मिरज रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण करणं गरजेचं आहे. त्यातून Kolhapur ला येणाऱ्या आणि जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची संख्या वाढेल आणि त्यातून रोजगार आणि उद्योग वाढेल, सुरक्षित आणि गतिमान प्रवास होईल. त्यामुळं Kolhapur मिरज रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाला तातडीनं भरीव निधी मंजूर करावा अशी मागणी खासदार dhananjay mahadik यांनी राज्यसभेत केली.